मी जो मंत्र सांगत आहे तो पूर्ण वेळ शांत चित्ताने ऐका आणि तुमच्यावरती स्वामींचा आशीर्वाद नक्कीच होईल हा जर मंत्र तुम्ही पंधरा मिनटे जरी ऐकला तरीही तुम्हाला त्याचा परिणाम लगेच दिसून येईल तुमच्या घरात धनसंपत्ती आणि योग्य लाभ मिळेल हा मंत्र अर्ध्यात सोडला तर तुम्हाला त्याचा काही उपयोग होणार नाही तर मंत्र सुरुवात करूया श्री स्वामी समर्थ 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 स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ ी स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ